कुत्रा देव की जय. बायको म्हणे, तुम्हाला 4 आना नाही, आधी पुरा विश्वास तुम्हाला 12 आना सारखे जायले. कुत्रा देव की जय, कुत्रा देव की जय, कुत्रा देव की जय. ही किचनमध्ये पोळ्या करते, लक्षपूर्वक ऐका विषय. ही किचनमध्ये पोळ्या करते आणि पोळ्या करता करता कुत्र्याने इतक्या जोराने भुकायला सुरुवात करावी, इतक्या जोराने भुकायला सुरुवात करावी, हिला त्रास होतोय. हिने ते लाटणं घेतलं आणि कुत्र्याला दणकने मारून फेकलं. कुत्रा सुरसुराट पळाला हो. याचं लक्ष गेलं, ब ब ब ब ब ब ब. ज्या कुत्र्याच्या आवाजाने मांजर पळाली, आता हिचं लाटणं पाहून ते कुत्रं पळालं, म्हणजे सगळ्यात भारी देव कोण? बायको देव की जय. हा, हा. बायको म्हणे जोरमा जोरमा जोरमा, बायको देव की जय, बायको देव की जय. हा हा. सुंदर जप चाललाय बायकोचा. बायको म्हणे आखो जोरमा बोल, हाऊ चान्स पुन्हा भेटाव, आखो जोरमा म्हणा, आखो जोरमा. 8-10 दिवस झाले मस्त जप चाललाय, बायको देव की जय, बायको देव की जय. एकदा जेवायला बसले हे दोघं जण, जेवण करतोय, जपही चाललाय, बायको देव की जय, बायको देव की जय. आता झालं काय नेमकं, भाजीमध्ये मीठ नाही. आता मीठ नाही हे मागायचं कस काय, कारण जप चाललाय आपला. आता तो हुशार होता, त्याने काय केलं, त्या शब्दाजवळ तो शब्द जॉईन केला पुन्हा, बायको देव की जय, भाजीत मीठ नाही, बायको देव की जय, भाजीत मीठ नाही, बायको देव की जय, भाजीत मीठ नाही. 10 मिनिटं झाले जप चाललाय, बायको देव की जय, भाजीत मीठ नाही, बायको देव की जय, भाजीत मीठ नाही. हा मनातल्या मनात विचार करतो, 10 मिनिटं झाले मी मीठ मागतोय, ही लक्ष द्यायला तयार नाहीये. त्याची तळपायाच्या मस्तकाला गेली, याने उजवा हात घेतला, मस्तपैकी हातावरती हात घासून घेतला. तो हात जसा उचलला आणि बायकोच्या गालात जोराने तशी थाप मारली, बायको सुरसुराट मीठ घ्यायला गेली. तेव्हा त्याचं लक्ष गेलं, बाबा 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 देव तुम्हाला आठे बठेले इथे बसलाय आणि मी इकडे तिकडे पाहतोय. आत्मदेव की जय, आत्मदेव की जय, आत्मदेव की जय. देव आपल्या हृदयात बसलाय, आतमध्ये बसलाय. तुझ में राम मुझ में राम सब में राम समाया है. म्हणून आतल्या देवाला जागृत केलं पाहिजे, सावध केलं पाहिजे. परंतु ती कल्पना करण्यासाठी, तो भाव जागृत करण्यासाठी श्रोतेजन हो, देवाला प्रेम समर्पित करा, भाव समर्पित करा. माझा भगवंत प्रेमाचा भुकेला आहे, श्रद्धेचा भुकेला आहे, भावनेचा भुकेला आहे. हो, ते लेकराला खेळू द्या, त्या लेकरासोबत तुम्ही नका खेळत बसू.
तो भाव समर्पित करा श्रोतेजनो. कसा? जसा सुदामाने समर्पित केला, जसा माता शबरीने समर्पित केला, तसा भाव, तसं प्रेम भगवंताला समर्पित केलं पाहिजे. म्हणून तर म्हटलंय ना, ओ सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
स्केल बराबर है. दुर्योधन का मेवा त्याग्यो.
दुर्योधन का मेवा त्याग्यो.
दुर्योधन का मेवा त्याग्यो.
दुर्योधन का मेवा त्याग्यो.
शाक विदुर घर खाई. कोण कमी करत जाऊ.
शाक विदुर घर खाई.
सबसे ऊंची
प्रेम सगाई. सबसे ऊंची प्रेम सगाई.
टाळी वाजा जरा, टाळी. सुदामा के तंदुल शबरी के बेर.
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 रुचि रुचि भोग लगाई. हाँ,
रुचि रुचि भोग लगाई.
सबसे.
ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई.
सुदामा के तंदुल शबरी के बेर.
सुदामा के तंदुल शबरी के बेर.
रुचि रुचि भोग लगाई.
रुचि रुचि भोग लगाई.
ओ सबसे ऊंची प्रेम सगाई.
वो सबसे ऊंची प्रेम सगाई.
सुदामा के तंदुल शबरी के बेर, सबसे ऊंची प्रेम सगाई. सुदामाचे तांदूळ भगवंताने स्वीकारले श्रोतेजनो. माता शबरीचे देखील बोर भगवंताने स्वीकारले. प्रेमाचा भुकेला, भावनेचा भुकेला माझा भगवंत आहे. तुम्ही काही अर्पण करा, काही द्या, भगवंत आनंदाने घेतल्याशिवाय राहत नाही, स्वीकारल्याशिवाय राहत नाही. परीक्षिताने देखील तोच भाव भगवंताला समर्पित केला, गुरु महाराजांना समर्पित केला. सांगितलं, महाराज सांगा ना, या दुःखमय सृष्टीची निर्मिती कशी झाली? सुंदर प्रश्न केला. प्रश्न करावा तर जगाच्या कल्याणासाठी केला पाहिजे. जसं सत्यनारायणाची कथा ऐकताना नारदांनी विष्णू भगवंताला प्रश्न केला होता की देवा, या भूतलावरच्या भक्तांचं दुःख कोणत्या व्रताने दूर होईल, ते व्रत आम्हाला ऐकायचे सांगा. का जगाचं कल्याण कसं होईल, या भक्तांचं कल्याण कसं होईल, असा प्रश्न केला पाहिजे. जगहिताचा, जनकल्याणाचा प्रश्न विचारला पाहिजे. हो, नारदांनी देखील तोच प्रश्न करावा जो परीक्षित राजाने केलाय की महाराज सांगा ना, या दुःखमय सृष्टीची निर्मिती कशी झाली. सुंदर प्रश्न केला. इथून खरा भागवत सुरुवात होतोय महाराज.
पहिला श्रोता आणि पहिला वक्ता म्हणजे शौनकादिक ऋषी हे श्रोते झाले, सुत महाराज वक्ता झाले. तिथून ती कथेची रचना झाली, निर्माण झाली. हो. ज्ञान वैराग्य श्रोते सनकादिक ऋषींनी त्यांना कथा सांगितली. 2 नंबर. राजन, या भागवताचे खरे वक्ते आणि खरे श्रोते जर कोणी असतील, वक्ता शुकदेव आहे आणि ऐकणारा राजा परीक्षित आहे. इथून खरी कथा प्रारंभ होते, इथून खरी कथा सुरुवात होते. इथे सांगणारा मी आहे, ऐकणारा तुम्ही आहे. हो, तिथे शुकदेव आहे, तिथे परीक्षित आहे. त्या परीक्षिताने देखील अंतःकरणाचे कान उघडे केले आणि गोड भगवंताचा नामचिंतनाचा, हरिकथेचा आनंद द्विगुणित करतायत. शुकदेवाने सांगितलं की राजा, तू मृत्यूला घाबरला म्हणून तो माझ्यासमोर येऊन बसलाय, पण ऐक, या भागवत ग्रंथामध्ये मृत्यूचे 6 कारणं सांगितले की मरण कसं येतं. असेल तुमच्याकडे वही पेन, लिहून घ्या, असेल मोबाईल, रेकॉर्ड करा की मृत्यू कशा प्रकारे येतो. हो, लक्षपूर्वक ऐका. भागवतामध्ये 6 कारणं दिलेत. पहिलं कारण दिलंय, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर रात्री अंगणात तुम्ही झोपला असाल तर रात्रीच्या वेळेला उत्तर दिशेला जो ध्रुव तारा दिसतो, तो ध्रुव तारा जर आपल्याला दिसला नाही तर समजून घ्या एका वर्षात आपला मृत्यू पक्का आहे. भागवतामध्ये मृत्यूचं दुसरं कारण दिलंय, रात्री झोपलायत आणि त्या झोपेमध्ये आपल्याला एक स्वप्न पडलं, ते स्वप्न इतकं भयंकर की आपण चिखलामध्ये अडकलोय, त्या चिखलाच्या बाहेर बिलकुल निघू शकत नाही, बिलकुल नाही, चिखलाच्या बाहेर बिलकुल निघू शकत नाही आपण, अडकलोय, बिलकुल निघू शकत नाही आपण. तर समजून घ्या, 8 महिन्यामध्ये मृत्यू पक्का.